खामगाव शहर जसे उत्तम बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाते तसेच खामगावची एक वेगळी ओळख म्हणजे येथील शैक्षणिक वातावरण विविध भागातून विद्यार्थी येथे शालेय ये। तसेच तसे महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी येत असतात परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी निवासाचा प्रश्न निर्माण होतो हीच विद्यार्थ्यांच्या निवासाची गरज ओळखून शिक्षण घेणाऱ्या अल्पसंख्याक मुलांसाठी मुलींसाठी आदिवासी मुलांसाठी मागासवर्गीय मुलांसाठी शासनाच्या माध्यमातून शासकीय वसतिगृहांच्या निर्मितीचा ध्यास खामगाव मतदारसंघाचे आमदार आकाश दादा यांनी घेतला अल्पसंख्यांक मुलांच्या आणि मुलींच्या वसतिगृहाची निर्मिती झाली अल्पसंख्यांक विभागातर्फे जी प्लस थ्री अर्थात तळमजला अधिक तीन अशा भव्य इमारतीची निर्मिती करण्यात आली संपूर्ण इमारतीमध्ये सोलार सिस्टीमचा उपयोग करण्यात आला असून अतिशय भव्य दिव्य आता उपलब्ध झाली आहे माननीय आकाश प्रयत्नातून अल्पसंख्याक मुलांच्या वसतिगृहासाठी तीन कोटी साठ लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपयांचा निधी प्राप्त झाला आणि अल्पसंख्याक मुलींच्या वसतिगृहासाठी चार कोटी बारा लक्ष रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे आदिवासी मुलांचे शासकीय वसतीगृह आदिवासी मुलांसाठी खामगाव मध्ये शिक्षण घेण्यासाठी निवासाची व्यवस्था नव्हती बरीच मुले भाडे तत्वावर राहत असल्याने निवासाची सोय नव्हती म्हणून याच विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह ही अत्यावश्यक गरज होती आकाश दादांच्या अथक प्रयत्नातून आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह उभे राहिले सर्व सोयी सुविधांसह ही वास्तू आज उभी झालेली आहे सदर इमारतीच्या बांधकामासाठी दोन कोटी त्र्याण्णव लाख दहा हजार सातशे एकवीस रुपयांचा निधी प्राप्त झाला शिक्षणासह निवासाची सुद्धा सोय झालेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह या वसती गृहाच्या निर्मितीने आकाशदादांच्या माध्यमातून खामगाव येथे ही वास्तू उभी झालेली आहे आकाशदादांनी सदर वास्तूसाठी सात कोटी चौदा लाख एक्क्याण्णव हजार तीनशे पंधरा रुपयांचा निधी प्राप्त झाला मागासवर्गीय मुलांच्या निवासाचा तिढा आता सुटलेला आहे अतिशय सुंदर सुबक वास्तू सर्व सोयीन सुविधेसह ही आज खामगावमध्ये उभी आहे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज खामगाव शासकीय ही ही वास्तू वास्तू पासून स्थापित असून एक हेरिटेज म्हणून या वास्तूमध्ये अतिशय जुनाट पद्धतीचे शौचालय आणि प्रसाधन गृह होते ती व्यवस्थित नसल्यामुळे याच ठिकाणी अतिशय सुंदर नीटनेटके अत्याधुनिक प्रसाधन गृहांची निर्मिती झाली सावित्रीबाई फुले महिला कक्ष व गर्ल्स रेसरूम करण्यात आली आहे सोबतच विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यार्थिनीसाठी स्वतंत्र प्रसाधन गुणांची निर्मिती या ठिकाणी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकच्या या इमारतीत पावसाळ्यात गळती होत होती आज याच ठिकाणी नव्या स्वरूपात रुफिंग मेटावेअर शीट लावण्यात आलेली असून हा सुद्धा प्रश्न आकाश माध्यमातून मार्गी लागलेला आहे सोबतच कित्येक दिवसापासून खामगावला ट्रेझरी ऑफिसची मागणी होती खामगावकरांची ही मागणी सुद्धा आकाशदानी ट्रेझरी ऑफिसच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली आणि एक नवीन ट्रेझरी ऑफिसची इमारत आजूबी झालेली आहे खामगाव मधील विद्यार्थ्यांच्या धडपडीचा त्यांच्या शिक्षणाच्या निवासाचा निवाऱ्याचा प्रश्न आता सुटलेला आहे आकाशदादांसाठी या क्षणाला असंच म्हणा असं आकाश आकाशदादा मिळवून देतो एक हक्काचा निवारा आकाशदादा मिळवून देतो एक हक्काचा निवारा भावनांनी बहरलेला आनंदाचा किनारा आनंदाचा किनारा